नमस्कार, मी राजेंद्र धुळशेटे. आपण पाहताय RRD news Marathi. मी सध्या आहे जळकोट तालुक्यातल्या रावणकोळा गावामध्ये. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा सध्या शेवटचा टप्पा सुरू आहे. प्रत्येक उमेदवार गावागावात जाऊन मतदारांशी गाठीभेटी घेत आपल्या विकास कामाचे आणि भविष्यामध्ये आपण काय जनतेसाठी करणार आहोत ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. नुकतेच 3 दिवसापूर्वी राज्याचे माजी क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी या गावाला भेट दिली. या गावात मोठा प्रतिसाद त्यांना मिळाला. काही लोकांनी नाचत गाजत त्यांचं स्वागतही केलं. आत्ता आपल्यासोबत या गावातले अनेक नागरिक आहेत, बुजुर्ग आहेत, तरुण आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की नेमकं या नागरिकांच्या मनात कोण आहे, त्यांचा कौल कुणाकडे आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल मामा, आपलं नाव काय?
माझं नाव मसना ज्योतिराम बेळगिरे.
काय करताय?
आम्ही शेताचं काम करतो.
बर, वार कोणाचं आहे आता मग?
बनसोडे साहेबाचं.
बर, कशासाठी?
त्यानं काम आमचे चांगले केल्यात म्हणून.
बरं बरं सगळ्या सुविधा मिळाल्या?
हा. हा, भेटल्यात.
बर.
आमच्या इथं पाऊस घरात शिरल्यामुळे तेव्हा देखील आम्हाला 10-10 हजार रुपये दिले घरात. तेव्हा म्हणून आम्ही भेटले.
पूरपीडितचे पैसे मिळाले? भेटले.
भेटले.
तुमचं नाव मामा?
लक्ष्मण सूर्यवंशी.
काय करताय?
मिस्त्री काम करतो.
मिस्त्री काम करताय. तुम्हाला रोजगार मिळाला 5 वर्षामध्ये या?
नाही नाही, आम्ही इथं रोजगाराच नाही ना, मुंबईला बाहेर.
कामाला बाहेर.
मुंबईला असतोय. आता वारं कोणाचं आहे?
बनसोडे साहेबाचं.
बनसोडे साहेबाचं. आता हे तरुण आहेत आपल्यासोबत, तरुणांना विचारू की काय काय सांगाल, काय चालू आहे?
त्यांना बोलतो, त्यांना बोलतो, नंतर बोलतो त्यांना.
तुम्ही सांगा ना तुमचं मत. अप्पा बोलो.
क्या बोलो?
कैसा है माहौल चुनाव का?
अच्छा दिख रहा है.
हाँ, किसके बाजू में?
हाँ?
किसके बाजू में?
आप बोले ना लोगों ने, वही बाजू में.
किसके?
बनसोडे.
क्यों?
और लोग जो काम करे सो हमारा कुछ भी काम नहीं है.
अच्छा, तुम्हारा कुछ?
हमारा कुछ भी नहीं.
उम्र तो बहुत दिख रही है.
हाँ.
कोई योजना के पैसे मिलते हैं?
नहीं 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 नहीं.
60 साल?
कुछ चीज नहीं.
संजय गांधी निराधार?
कुछ चीज नहीं है हमारे को.
क्यों नहीं?
नहीं करे लोग.
ऐसा?
हाँ.
फिर वोट आप कैसा दे रहे?
हाँ.
वोट कैसा?
वोट क्या आप सोच समझ के देते.
अच्छा.
हाँ.
अजून आपल्या सोबत एक आजोबा आहेत. आजोबा, काय नाव?
माझे कोंडेराव हुंडेकर.
काय करताय?
मी शेतात बसून राहते उगाच.
आता शेती आहे?
नाही.
बर, कसं वाटतंय सरकारचं काम?
काय बनसोड्याकडे टाकता मग.
बनसोडेकर. पीक विम्याचे पैसे मिळाले?
नाही मिळाले.
बरं, हा.
नाही मिळाले.
बनसोड साहेबांनी चांगलं काम केलं या गावात?
हा.
हा.
चांगलं काम केले.
हा.
चांगलं, आम्ही बनसोड्याकडे टाकणार.
बनसोडेकर. बरं, आपल्यासोबत काही मामा आहेत. काय मामा, काय सांगाल का, कुणाचं वार आहे?
पण बनसोडे साहेबाचाच वार आहे चांगला.
बनसोडे साहेबांचं वार आहे.
कामं भरपूर केले गावामध्ये.
बर.
रोड हे ते असं तसं शेती.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था?
हा, पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था चांगली आहे.
रस्ते?
रस्ते सुद्धा नंबर एक करून दिले.
शिक्षण?
शिक्षणच्या बाबतीत बी केलेले आहे. पण आता हे एवढे रोडचे कामं दोन तीन रस्ते छान झालेले आहे. नंबर गावात सुद्धा रोड चांगले केलेले आहेत.
आणखीन काही बाजूला आपल्यासोबत बुजुर्ग आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. ऐकू मामा, ऐकू येते? काय म्हणते निवडणूक?
काय नाही, आली की त्याला टाकाव.
कुणाला?
जे आता ते वाटलेत कागद त्याला.
कागद दोघांनी वाटले ना, एकीकडून भालेराव आहेत, दुसरीकडून बनसोडे साहेब आहेत.
हे वाटा ना, भालेराव साहेब आहेत, बनसोड साहेब बी आहेतच.
बरं, कोण बरं वाटतंय?
आम्हाला म्हाताऱ्या माणसाला कोणी काय हो, कोणाला बनसोड्याला टाकायचं म्हणजे टाकायचं असं आहे का?
बरं बरं, तुमचं मत?
माझं मत तेच हाल काय.
बरं, पैसे मिळतात 60 वर्षाचे?
60 वर्षाचे पैसे नाही करा, आता केला होय.
मिळाले का नाही?
मिळाले.
बरं, एक तरुण आहे आपल्या सोबत, आपण तरुणाच्या भावना.
हे हो.
काय तुमचं शिक्षण काय झालं, काय सांगा?
माझं पूर्ण BMS झालं.
BMS झालंय. काय करताय सध्या?
सध्या इंटर्नशिप चालू आहे माझी.
कुठं?
नागपूरला. म्हणजे इथं 6 महिने होतो गावात.
बरं, आता गावात किती दिवसापासून आहे?
6 महिने झाले.
6 महिन्यापासून.
म्हणजे इथं अतनूरला होतो.
बरं, आता काय मग परिसरात अतनूर असेल, तुमच्या गावात कुणाची हवा आहे?
5 वर्षात खूप विकास झाला आहे बघ. संजय बनसोडे साहेबांनी खूप विकास केला इथे.
हम्म हम्म हम्म. हा, तरुणांना तुम्हाला आता एवढं करून सरकारी नोकरी मिळाली का?
नाही, सध्या तर नाही.
सरकार कसं वाटतंय?
सगळं ठीक आहे, चांगलं पॉझिटिव्ह आहे तरुणाबाबत.
चांगलं आहे.
हा, चांगलं आहे.
बर, काय मामा तुमचं काय चाललंय?
आमचं काय नाही बघा, असं आहे हो का.
आता मतदान आले 4 दिवसावर.
हा, येऊ द्या की मग.
हा, कुणाला करणार?
बघावं आता, मग जिकडे पडलं तिकडे टाकाईल, काय तर होईल. अजून काही नाही सध्याला.
कसं काय, आता दोन्ही उमेदवार येऊन भेटून गेले.
भेटलेत पण अजून कोणी आलं नाही जवळ.
आता दोघांपैकी चांगलं कोण वाटतंय तुम्हाला?
हा?
चांगलं कोण वाटतंय?
आम्हाला चांगलं वाटतं बनसोडे साहेब.
बनसोडे साहेब.
तर एकूणच पाहिलं तर सर्वजण हे बनसोडे साहेबांच्या कामावर खुश असल्याचं दिसतंय. आपण काही अजून नागरिकांचे भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी समोर एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण बरेच नागरिक दिसतात, त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. भट्टीवर काम करणारे म्हणल्यानंतर, हॉटेलवाले म्हणल्यानंतर अख्खं गाव सकाळ असो संध्याकाळ असो चाय पे चर्चा आणि त्यातल्या त्यात निवडणूक ही अत्यंत रंजकदार असते आणि हॉटेलवाल्याला तर सगळ्यांच्याच गप्पा गोष्टी माहीत असतात. काय मामा, काय तळताय?
भजे.
भजे तळताय. मग असंच गरमागरम हवा.
दोघांची हवा चांगली आहे.
कुणाची? दोघांची बी?
हो.
बर.
हा.
बनसोडे साहेबांनी बरेच कामं केले म्हणतात.
हा, केलं सर.
चर्चा काय आता सध्या?
दोघं बी तेवढेच सर.
दोघेही टफ आहेत.
हो.
बर बर. अजून काही आता आपल्या सोबत आहेत या ठिकाणी. काय मामा, काय नाव आपलं?
व्यंकट.
व्यंकट. काय करताय? शेती?
शेती.
शेती. आता निवडणूक सुरू आहे, उमेदवार आलते का भेटाय?
हा, येते की.
हा.
हे हमेशाच येतात, सकाळ संध्याकाळी येऊ देत नाही.
येऊ लागले. बरं, चर्चा कुणाची जोरात?
आता चर्चा आता पुढलं काय सांगावं आता.
नाही, पण चर्चा गावात चर्चा कुणाची जोरदार?
चर्चा जोरदार म्हणलं तर बघा भालेरावची ह्याच्यात.
भालेराव साहेबांची. बनसोडे साहेबांनी बरेच कामं केली म्हणतात.
हा, म्हणतात बा.
पण भालेराव साहेबांची चर्चा आहे.
हा.
तर आपल्या सोबत काही आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय, क्या चल रहा है मामू?
अच्छा है.
हाँ, कैसा चल रहा है?
अच्छा चल रहा है.
चुनाव का माहौल?
अच्छा है ना.
हवा किसकी है?
अब यहाँ जिसकी हवा क्या मुझे मालूम नहीं आप.
नहीं, जो अरे होटल में बैठे हैं आप तो गपचप होता है, किसकी जोरदार हवा है आपको मालूम नहीं?
अब क्या मालूम है अभी?
नहीं, लोग किसके बारे में ज्यादा चर्चा कर रहे हैं?
अब तो अपन तो फिरस्ती वाले, अपन को इतना मालूम नहीं, अपने गांव में मालूम है.
फिर भी?
नहीं, अब वो फिरस्ती वाले हैं.
तर अजून हॉटेल मालक आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय मामा, काय सांगा?
सब पक्ष अपने को होते हैं.
देखो.
हाँ, सब ओके.
ओके. अभी कोई काम करो या ना करो, सब बराबर है.
सब बराबर अपने.
ग्रामीण भागातलं गाव म्हटलं की अत्यंत सर्वांचीच गरज भागवणारा म्हणजे तो हा या व्यक्तीकडे प्रत्येक सर्वसामान्य व्यक्ती असो, राजकारणी व्यक्ती असो या शेतकरी असो या शिक्षक असो, प्रत्येक वर्गातले लोक इथे येत असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हवा कुणाची आहे. काय मामा, काय नाव आपलं?
माझं नाव शंकर.
शंकर. मग काय कुणाची जोरदार सुरू आहे हवा?
आता सर बनसोडे साहेबाची आहे सध्या.
बनसोडे साहेबाची. मग काय काय झालं, बनसोडे साहेबांनी काय काय दिले?
दिले, गावाला रोड दिले, काही कामं केले बरेच.
हम्म हम्म निवडून येतील?
ते येणंच येते 100%.
चला, तर हे म्हणतात की 100% बनसोडे साहेब निवडून येतील. आपण काही जणांच्या अजून भावना जाणून घेण्याचा प्रयत्न. या ठिकाणी काही महिला बसलेल्या आहेत, आपण त्या महिलांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय मावशी, काय नाव आपलं?
सांगा सांगा.
सांगा.
अर्चना, अर्चना.
अर्चना. उमेदवार यायल्यात भेटायला?
येऊ द्या, येऊ द्या.
येऊ दे, यायल्यात.
हो, येऊ द्या.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
मिळाले.
मग आता मतदान
करणार लाडक्या भावाला.
कुणाला? भावाला ओवाळणी देणार?
देणार.
तुम्हाला पैसे मिळाले?
हा.
हं. हवा कुणाची आहे जोरात?
घड्याळीची.
घडीची. वा वा. तुम्हाला मावशी?
हा, मिळाले, मिळाले.
मिळाले. काय करता तुम्ही?
काय नाही, शेती.
शेती? बरं बरं शेती परवडते का मावशी?
मग काय करा मग आता?
हा.
कुठले?
किती मिळाले पैसे?
मिळाले 7,500.
बरं बरं आता मतदान मग?
घड्याळीलाच.
घड्याळीला.
लाडक्या
तर लाडक्या बहिणीचं खूपच लाडक्या भावांवर प्रेम दिसतंय. अजून काही भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. मी आता रावणकोळ्याच्या APJ Abdul Kalam चौकात आलो आहे. ह्या ठिकाणी किराणा दुकान आहे. मामू आहेत, आपण त्यांच्या काय भावना आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न. क्या चल रहा है मामू? बस ठीक है. क्या बोल रहे हैं, व्यापार?
व्यापार ठीक है जो भी है.
ठीक है.
हाँ.
क्या है चुनाव का माहौल?
चुनाव का मतलब देंगे क्या है कि पता नहीं चल रहा है कुछ अभी.
ऐसा कैसा?
देंगे भी आया, बस पता चला, अभी कुछ नहीं मालूम होता
अभी बनसोडे है, भालेराव है.
हाँ, अभी अभी कुछ नहीं पता चला हमको.
बेहतर कौन है दोनों में से?
सब बेहतर ही है, कहाँ पड़ता है ऐसा थोड़ा सा.
सरकार पे खुश है?
हाँ सर, ऐसा कुछ नहीं है. हाँ, कुछ है ना ऐसा थोड़ा सा.
फिर अभी लोगों में चर्चा, हवा किसकी है?
अभी हवा तो देखो, अभी कुछ पता चला नहीं हमको अभी तक, कुछ अभी हुई नहीं ऐसा कुछ खास बोले नहीं ऐसा कुछ. तो कुछ तो समझ में नहीं आता अपने को, रात नहीं समझता भी नहीं है.
अच्छा.
हाँ.
खेती है?
है, थोड़ी है.
हम क्या परवडती है?
हाँ, परवड़ती अब जो है चल रहा है, क्या जो भी है, अब क्या थोड़ी
आपल्यासोबत अजून चाची आहे तिथं, चाचीला आपण विचारूया. <laughs> क्या चला चाची?
कुछ नहीं, क्या है.
वो सरकार के महिलाओं के पैसे मिले?
मिले तो.
मिले. अच्छा, क्या महिलाओं में चर्चा क्या है? अभी गर्म है वातावरण चुनाव का.
कुछ नहीं अभी.
<laughs> अभी हवा किसकी है?
आपले कुछ पता नहीं है देखो.
ऐसा. तर अजून नमस्ते, आदाब. क्या है उम्र आपकी?
हाँ?
उम्र, उम्र?
उम्र 90.
90. हाँ, आपने तो बहुत, अभी चुनाव शुरू है, ऐसे चुनाव बहुत देखे हैं आपने.
हाँ.
देखे?
देखे आम्ही.
हाँ, अभी हवा किसकी है?
साइकिला फिकला नहीं आए नहीं थे।
हाँ.
कुछ नहीं.
हाँ.
सड़क नहीं, कुछ नहीं, पैदल हैदराबाद गए, पैदल बिदर गए.
अच्छा.
गुलबर्गा गए तो ना तो हमें पैदल चले वाले हैं.
अच्छा.
हाँ, उदगीर पैदल, पाल रास्ता, गाड़ा, बैलगाड़ी. साइकिल देखने को नहीं. अब ये 40-50 साल में सब बन गया.
सब बन गया.
हाँ.
अभी चुनाव है 4 दिन बाद, वोट किसको देना? हाँ?
देना है क्या?
चर्चा किसकी है?
साइकिल है.
किसकी है चर्चा?
हाँ.
ज्यादा चर्चा किसकी है?
यहाँ वो गाँव में मराठे.
हाँ.
मराठे के है कि मुसलमान के है? दोनों है.
नहीं, संजय बनसोडे.
सत्यवान.
नहीं, संजय बनसोडे और भालेराव दोनों चुनाव में ठहरे हैं.
हाँ. ऐसा?
दोनों में से बेहतर कौन है? बेहतर कौन है?
अब कौन है उसमें?
आपको कोई मिला नहीं आके?
नहीं मिले, हाँ, बात करिए फिर आप.
आपकी उम्र 60 साल है, 90.
90 की ऊपर.
60 साल के पैसे मिलते?
हाँ.
सरकार के पैसे मिलते हैं नहीं?
मिल गए तो.
मिल रहे हैं?
हम मिले साथ.
तर एकूणच जर पाहिलं तर या रावणकोळा गावामध्ये बऱ्याच प्रमाणात विकास कामे झालेले आहेत आणि सर्वांचं एकूण जर महिलांचं, तरुणांचं, बुजुर्ग लोकांचं जर मत आपण पाहिलं तर मी वेगळं सांगायला नको आहे. संजय बनसोडेला या ठिकाणी चांगला कौल मिळताना दिसत आहे. राजेंद्र धुळशेट्टे, RRD news Marathi, Ravankola.